आई, मी जाते ग कॉलेजला आणि आज घरी यायला थोडा उशीर होईल मला, मीराने पायाला सँडल घालत शोभाला सांगितलं. तशी ती किचनमधून बाहेर आली. मीरा, अगं आज का उशीर होईल घरी यायला? तिने कपाळावर आठ्या पाडूनच विचारले. अगं आई, तुला माहीत आहे ना आमचा प्रोजेक्ट सुरू आहे. तू तर मला हवं ते साहित्य आणून दिलं नाही, त्यामुळे सेजलच्या घरी जात आहे अभ्यास करण्यासाठी. तिच्याच साहित्यात भागवून घेईल मी, मीरा बोलली. मीरा, तू खूप हट्ट केला त्यामुळे हे शेवटचं वर्ष आम्ही तुला शिकू देत आहोत, पण बारावीनंतर आम्ही तुला अजिबात पुढचं शिक्षण घेऊ देणार नाही. एक वर्ष घरात राहून घरातील सर्व कामं शिक. नंतर बाबा तुझ्यासाठी छान मुलगा शोधून तुझं लग्न करून देतील. जा आत्ता, आणि काही गरज नाही कुणाच्या घरी अभ्यास करायला जायची. घरी करायचं असेल तर कर, नाहीतर सोडून दे शाळा, शोभा थोडी रागात म्हणाली. तसा मीराचा चेहराच पडला आणि ती काहीही न बोलता कॉलेजमध्ये निघून गेली. रस्त्याने मनात मात्र एकच विचार सुरू होता, माझी चूक काय? का मला नेहमी आई बाबा माझ्या भावापेक्षा कमी समजतात? त्याला लहानपणापासून चांगल्या स्कूलमध्ये शिकवलं, हवे तेव्हा हवे तेवढे पैसे दिले, आणि मला जिल्हा परिषद स्कूल, तेही हट्ट केला म्हणून. घरातही त्याला गरज नसलेली वस्तूही मिळते आणि मला मी मागूनही मिळत नाही. त्याच्यासाठी त्यांच्याकडे सगळं काही असतं, मग माझ्यासाठी का नाही? मी मुलगी आहे म्हणून? लहानपणापासून मीरा तिच्या घरच्यांकडून हेच ऐकत आली होती की तू मुलगी आहेस, त्यामुळे तुला तुझ्या मनाप्रमाणे जगण्याचा, राहण्याचा, काहीही करण्याचा हक्क नाही. आणि तिचा मोठा भाऊ स्वप्नील, तो मुलगा आहे तर त्याला हवं ते मिळणार, कारण तो त्यांच्या वंशाचा दिवा होता. म्हातारपणी त्यांना सांभाळणार तो. एक दिवस मी आईबाबांना नक्कीच त्या ठिकाणी पोहोचवून दाखवेल जिथे बघून त्यांना माझा अभिमान वाटेल आणि मुलींविषयी जे विचार त्यांच्या मनात आहेत ते निघून जातील. विचारातच मीरा कॉलेजमध्ये पोहोचली. इथे नाश्ता बनवून शोभा मात्र विचारात पडली होती. तेवढ्यात सुभानराव तयार होऊन नाश्त्यासाठी बाहेर आले. शोभा, कुठल्या विचारात हरवली? चल नाश्ता दे मला, उशीर होतोय दुकानात जायला. अहो, मी काय म्हणते, दोन महिन्यात मीराची बारावी पूर्ण होईल. आपण याच वर्षी तिचं लग्न करून टाकायचं का? म्हणजे आपण खूप मोठ्या जबाबदारीतून मुक्त होऊन जाऊ.
शोभा विचारातच बोलली. खरं सांगू शोभा, मी सुद्धा तोच विचार करत होतो. तरुण मुलीला जास्त दिवस घरात ठेवणं बरोबर नाही. माहीत आहे ना, एका महिन्यापूर्वी ती मागच्या गल्लीतील मुलगी कॉलेजमध्ये जात होती आणि अचानक एका मुलासोबत पळून गेली. कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचे नाही राहिले तिचे आईवडील. अन्नपाणी सोडलं आहे घरच्यांनी तिच्या. आपल्यावर ती परिस्थिती येण्याच्या आधीच आपण मीराचे हात पिवळे करून टाकू. आता दोन महिने राहिलं कॉलेज तिचं. मी आत्ताच मुलगा बघायला सुरुवात करतो. एखादं स्थळ पसंत येईपर्यंत कॉलेज जाईल संपून. तसा हा स्वप्नील कुठे आहे? सुभानरावांनी आता इकडे तिकडे बघत विचारले. तो अजून झोपलेला आहे. आज कॉलेजला जाण्याचा कंटाळा आला होता म्हणून घरीच थांबला, शोभा बोलली. त्याला म्हणावं अभ्यास कर छान, वर्षाची लाखात फी भरतो आपण त्याची. कशासाठी? त्याने शिकून एका चांगल्या नोकरीवर लागावं त्यासाठीच ना. सुभानरावांनी नाश्ता केला आणि दुकानात निघून गेले. इथे साधारण अकरा वाजता स्वप्नील झोपेतून उठला आणि नाश्ता करायला बाहेर आला. स्वप्नील, अरे ही कुठली वेळ उठण्याची? बाबा दुकानात गेलेत किती वेळचे आणि अभ्यास कर बोलले तुला. अजून दोन वर्ष फक्त, मग तुझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं की एखादी चांगली नोकरी मिळेल तुला, शोभा त्याला समजावत म्हणाली. यावर त्याने फक्त हुंकार भरला. इकडे मीराची इच्छा तर होती तिच्या फ्रेंडच्या घरी अभ्यास करायला जायची, पण आई बाबा अजून ओरडतील म्हणून ती कॉलेजमधून सरळ घरी निघून आली. एक आठवडा निघून गेला आणि आज रविवार असल्यामुळे सकाळी जाग येऊनही मीरा थोडी लेट उठली आणि ती बेडवरच होती की शोभा तिच्या रूममध्ये आली. अगं मीरा, एवढा उशीर कसा तुला उठायला? चल लवकर उठ आणि एखादी छान अशी साडी घालून तयार हो. थोड्याच वेळात पाहुणे येतील, शोभा घाईतच बोलली. तशी मीरा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. साडी घालून तयार हो?
कशासाठी? आणि पाहुणे कशाला येणार आहेत? तिने चकित होऊनच विचारले. अगं कशाला म्हणजे? तुला बघायला. खूप चांगलं स्थळ आहे. सकाळीच फोन आला होता तुझ्या बाबांना. आज येणार आहेत ते बारा वाजेपर्यंत. तोपर्यंत त्यांच्यासाठी नाश्ता बनवून झाला पाहिजे. घरही साफ करायचं आहे. तू पटकन आंघोळ कर आणि मला किचनमध्ये थोडी मदत कर, नंतर तयार हो, शोभा लगबगीने बोलली. पण इथे आपल्याला बघायला पाहुणे येणार हे ऐकून मीराला धक्काच बसला होता. आई, हे काय बोलत आहेस तू? मला बघायला पाहुणे म्हणजे तुम्ही माझं लग्न करण्याचा निर्णय घेतला? हे कधी ठरलं? तिने कपाळावर आठ्या पाडूनच विचारले. कधी ठरलं म्हणजे? बाबांनी ठरवलं. चल आता उठ लवकर, शोभा म्हणाली. अगं आई, मी अजून अठराची सुद्धा पूर्ण नाही झाली. तुम्हाला सांगितलं ना मी, मला पुढे शिकायचं आहे, आयुष्यात काहीतरी बनायचं आहे. तरीही तू हे सगळं. मीरा आता खूपच नाराज झाली होती. मीरा, तुलाही आम्ही किती वेळा सांगितलं की या घरात मुलींना शिकण्याची, त्यांच्या मनाप्रमाणे वागण्याची अजिबात परवानगी नाही. आणि तुला जर एवढी शिकायची इच्छा आहे तर लग्न झाल्यावर कर तुला काय करायचं ते. आता कुठलेही प्रश्न न करता उठून तयार हो. शोभा आता थोडी मोठ्यानेच म्हणाली. आई, अगं कमीत कमी माझी बारावीची परीक्षा तरी होऊ द्या. मीरा आता खूपच दुखावली होती. लग्नाचा मुहूर्त दोन महिन्यानंतरच काढणार बोलले तुझे बाबा. तोपर्यंत होतील तुझे पेपर. माझ्याकडे वेळ नाही आता तुझ्यासोबत बोलायला. एवढं बोलून शोभा बाहेर निघून गेली आणि इथे मीरा डोक्याला हात लावून खाली बसली. तिचे डोळे आता तुडुंब पाण्याने भरले होते. क्षणात जे सर्व स्वप्न तिने बघितले होते ते तुटताना तिला दिसत होते, पण आता ती काहीही करू शकत नव्हती. आईबाबांनी निर्णय घेतला होता तिच्या लग्नाचा, तर तिला त्यांचं बोलणं ऐकावंच लागणार होतं. शेवटी मुलगी होती ती आणि काही मुलींसारखी त्यांच्या विरोधात जाऊन एखादं पाऊल उचलण्याची हिंमत तिच्यात नव्हती. त्यांनी जरीही तिला तिच्या भावापेक्षा कमी प्रेम दिलं असेल, पण ते तिचे आईवडील होते. या जगात त्यांच्यामुळेच तर आली होती ती. आणि कसंही का होईना लहानाचं मोठं केलं होतं त्यांनी तिला. त्यांना दुखावून, त्यांचं नाव गमावून काही करण्याची इच्छा तिची अजिबात नव्हती.
त्यामुळे नाराजीनेच मीराने आंघोळ केली आणि शोभाला थोडीफार मदत करण्यासाठी ती किचनमध्ये पोहोचली, जे बघून ती सुद्धा खुश झाली. साधारण साडेबारा वाजता मीराला बघायला पाहुणे घरी पोहोचले आणि हातात ट्रे घेऊन डोक्यावरील पदर सावरत मीरा त्यांच्यासमोर पोहोचली आणि दिसायला सुंदर असल्यामुळे मुलाला पहिल्याच नजरेत ती पसंत पडली. तिने मात्र एक नजर वर करून सुद्धा त्याच्याकडे पाहिलं नाही, कारण तिला या लग्नात काही इंटरेस्टच नव्हता. मुलगासुद्धा दिसायला छानच होता. एम कॉम करून एका बँकेत नोकरी करत होता. तशी तर त्याला शिकलेलीच बायको हवी होती, पण मीरा दिसायला सुंदर होती आणि त्याच्या आईबाबांना अशीच संस्कारी आणि ओळखीतली मुलगी सून म्हणून हवी होती. त्यामुळे त्याने या लग्नाला होकार दिला आणि मुलगा बँकेत नोकरीवर म्हटल्यावर मीराचे आईवडील कशाला लग्नाला नकार देतील? त्यांनाही स्थळ पसंत पडलं आणि त्यांनी लग्न पक्कं केलं. या सगळ्यांमध्ये मीराला मात्र कुणीही तिचं मत विचारलं नाही. वास्तविक तर तिला जीवनभर त्या मुलासोबत संसार करायचा होता. लग्न पक्कं झाल्यामुळे मीरा खूप नाराज झाली होती, कारण आता तिला पुढचं शिक्षण घेता येणार नव्हतं. प्रत्येक स्त्रीप्रमाणे घराची जबाबदारी तिच्यावर येणार होती आणि कदाचित आता आपल्याला चूल आणि मूल यामध्येच अटकवून राहावं लागणार, या विचारांनी तिला अश्रू अनावर होत होते. यामध्येच बारावीची परीक्षा जवळ आली आणि सर्व काही विसरून मीराने पूर्ण मेहनतीने पेपर दिले आणि पेपर झाल्यावर दहा दिवसातच तिचं लग्न राहुलसोबत करून देण्यात आलं. आज मीराचा तिच्या सासरी पहिला दिवस होता. सत्यनारायण पूजा झाली आणि नव्या नवरीच्या वेशात ती तिच्या रूममध्ये पोहोचली, जिथे राहुल आधीच तिची वाट बघत होता. त्याला बघताच मीराने नजर चोरली आणि तिला खूपच नर्वस वाटू लागलं, कारण आतापर्यंत ती राहुलसोबत कधी एक शब्दही बोलली नव्हती. परीक्षेमुळे राहुलनेही तिला फोर्स केला नव्हता, पण आता तर ती त्याची बायको झाली होती. सोबतच तिचे पेपरही संपले होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या लग्नाची ही पहिली रात्र होती, जिथून खऱ्या अर्थाने नवरा बायकोच्या नात्याला सुरुवात होते. मीरा, घाबरू नको, खाणार नाही मी तुला, तू बेडवर येऊन बसू शकते, राहुल मिश्किलपणे बोलला. तसं मीराने आधी त्याच्याकडे पाहिलं, पण त्याच्या नजरेला नजर भिडताच तिने खाली मान घातली आणि बारीक चेहरा करून त्याच्यापासून अंतर ठेवून बेडवर जाऊन बसली. मग कसे गेले तुझे पेपर?
राहुलने आता बोलायला सुरुवात केली आणि त्याचा पहिलाच प्रश्न ऐकून शाळेविषयी राधा थोडी खुश झाली. छान, तिने शांतपणेच उत्तर दिले. बारावीनंतर काय करायची इच्छा होती तुझी? म्हणजे पुढे शिकायचं वगैरे नव्हतं का तुला? त्याने आता दुसरा प्रश्न केला. तशी थोडा वेळ मीरा शांत झाली, कारण आपण जर आपल्या स्वप्नाबद्दल त्याला सांगितलं आणि त्याला ते आवडलं नाही तर? मीरा, नवरा आहे मी तुझा, आता जीवनभर सोबत राहायचं आहे आपल्याला, त्यामुळे न घाबरता माझ्यासोबत बोल. यामुळे मलाही बरं वाटेल आणि नवरा बायको एकमेकांचे सर्वात जवळचे मित्र झाले तर जीवन जगणं सोपं जातं असं ऐकलं आहे मी. राहुल तिचा हात हातात घेऊन बोलला. तशी मीराच्या मनातील थोडी भीती कमी झाली. माझी खूप इच्छा होती पुढे शिकण्याची आणि एका मोठ्या कॉलेजवर प्रोफेसर बनण्याची, पण आईबाबांना ते मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी, आणि एवढंच बोलून ती गप्प झाली. तसा राहुल गालात हसला. तुझी अजूनही इच्छा आहे का शिकायची? त्याने विचारले. तशी ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. मीरा, खरं सांगू तर मलाही एका उच्च शिक्षित मुलीसोबतच लग्न करायचं होतं, पण आईबाबांना तू आवडली होती, कारण तुझ्या फॅमिलीला ते ओळखत होते आणि मलाही तू पसंत पडली होती. त्यामुळे मी तुझ्यासोबत लग्नाला होकार दिला. पण तुला अजूनही शिकायचं असेल तर मला त्यात काहीही प्रॉब्लेम नाही. नाही आईबाबांना असेल मला वाटते. उलट आम्हाला तर चांगलं वाटेल की तुला आयुष्यात काहीतरी बनायचं आहे. राहुल तिला प्रोत्साहित करत म्हणाला आणि हे ऐकून राधाला भरून आलं. तिचे डोळे टचकन पाण्याने भरले आणि राहुलने तिच्या गालावर आलेले अश्रू अलगद पुसले. तिने तर स्वप्नातही विचार केला नव्हता की तिला एवढा चांगला नवरा मिळेल, जो तिचं स्वप्न पूर्ण करायला तिची साथ देईल. आज तर तिचं लग्न राहुलसोबत करून दिल्याबद्दल ती तिच्या आईवडिलांना मनातच धन्यवाद देत होती. आयुष्यात काही नसलं तरी चालेल, पण आपल्याला समजून घेणारा जोडीदार मिळणं खूप गरजेचं असतं आणि तो आता मीराला मिळाला होता. त्यामुळे तिच्या आनंदाला तर आता पारावारच राहिला नव्हता. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू आता व्हायला लागले होते. ए, तू अशी रडू नको, अजिबात चांगली नाही दिसत, तो तिला जवळ घेत म्हणाला. तसं तिनेही त्याच्या छातीला डोकं टेकवलं आणि तिने डोळे मिटले. पण हे काय, त्याच्या हृदयाचे ठोके आता तिला स्पष्ट ऐकू यायला लागले होते, जे ऐकून तिचंसुद्धा हृदय जसं जोरात धडकायला लागलं. इथे राहुलने मात्र हळूच तिच्या गालावर ओठ टेकवले तशी मीरा शहारली आणि सरकन तिच्या अंगावर काटे आले. इथे राहुलने तिच्या पाठीवर हात टेकवले तसा तिच्या पोटात खड्डा पडला आणि ती सुद्धा त्याला घट्ट बिलगली. तसा तो गालात हसला. हळूहळू दोघे जवळ येत गेले आणि त्यांच्या अतूट नात्याला सुरुवात झाली. आता मीराच्या लग्नाला एक महिना झाला होता आणि या एका महिन्यात राहुल आणि तिचं नातं खूपच घट्ट झालं होतं. सासू सासऱ्यांकडूनही तिला खूप प्रेम मिळत होतं, त्यामुळे ती तिच्या सासरी खूपच खुश होती. आणि आज तर त्यांच्या घरी सगळेजण जरा जास्तच खुश होते, कारण मीराचा बारावीचा रिझल्ट लागला होता आणि तिने पूर्ण कॉलेजमध्ये टॉप केलं होतं. हे ऐकून राहुल खूपच खुश झाला आणि त्याने लगेच पुढील शिक्षणासाठी मीराची ॲडमिशन एका चांगल्या कॉलेजमध्ये केली. काहीच दिवसात कॉलेज सुरू झालं आणि मीरा संसारासोबत तिकडेच पूर्ण लक्ष देऊ लागली. यात राहुल आणि घरच्यांची तिला पूर्ण साथ मिळत होती. एखाद्या महिन्यातून शोभा आणि सुभानरावांचाही फोन यायचा, पण या बाबतीत मीराने त्यांना काहीही सांगितलं नव्हतं आणि मुलीने माहेरी येऊन आपलं नाव नाही गमावलं, ती सासरी नांदत आहे या विचाराने तिचे आईवडीलही खुश होते. असेच दिवस सरत गेले. स्वप्नीलने त्याचं इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि तो बँगलोरमध्ये जॉब करू लागला. इथे सुभानरावांची तब्येतही आता खराब झाली, त्यामुळे ते दुकानवर जाऊ शकत नव्हते. हळूहळू त्यांच्याजवळ असलेले पैसे संपत गेले. स्वप्नीलला फोन करावा तर तो फोन उचलत नव्हता आणि मीराला त्यांची समस्या सांगणं त्यांना योग्य वाटत नव्हतं, कारण त्यांच्यासाठी तर ती आता परकी झाली होती ना. तीसुद्धा कॉलेज आणि घर सांभाळत असल्यामुळे बऱ्याच दिवसातून माहेरी यायची आणि यावेळी तर तिने आपलं स्वप्न पूर्ण झाल्यावरच आईबाबांसमोर जाण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे गेले एक वर्ष झाले ती माहेरी गेली नव्हती. इथे शोभा आणि सुभानरावांची अवस्था आता खूपच वाईट झाली होती. आता त्यांच्याकडे एक वेळच्या खाण्याचे पैसेसुद्धा राहिले नव्हते. त्यात स्वप्नील त्यांचा कॉल रिसीव्ह करत नव्हता. शोभा, तीन वर्ष होऊन गेले आपल्या स्वप्नीलला जाऊन. एवढ्या दिवसात फक्त तो एकदा आपल्याला भेटायला आला. आता तर त्याने आपला फोन उचलणंही बंद केलं.
आपण आपल्या मेहनतीचे सगळे पैसे त्याच्या शिक्षणात घालवले काय, तर तो म्हातारपणी आपल्याला सांभाळेल, पण तो तर आत्ताच आपल्यासोबत असा वागत आहे. आपली थोडीही काळजी नसेल वाटत का त्याला? अहो, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ. तो खूप अर्जंट कामात असेल, त्यामुळे असा करत असेल. मी पुन्हा एकदा त्याला फोन करून बघते. शोभाने पुन्हा एकदा स्वप्नीलला फोन केला आणि नशिबाने यावेळी त्याने तिचा फोन उचलला देखील. हॅलो स्वप्नील बाळा, किती दिवस झाले तुला फोन करत आहे, तू उचलत का नाही? बाबांची तब्येत ठीक नाही, त्यांच्या उपचारासाठी पैसे हवे आहे आणि घर खर्च पण भागवणं आमच्यासाठी मुश्किल झालं आहे. शोभा कडवडून बोलली. काय, तुम्हाला पैसे हवे होते म्हणून तुम्ही मला फोन करून डिस्टर्ब करत होते? मला वाटलं माझी आठवण येत असेल तुम्हाला. आणि आई, तुमच्याकडे पैसे कसे नाहीत? दुकान आहे ना तुमच्याकडे? मी तुम्हाला पैसे कुठून देऊ? मलाही माझा संसार आहे. तीन महिन्यापूर्वीच मी फ्लॅट विकत घेतला आहे, त्याची ई एम आय भरावी लागते मला. स्वप्नील थोडा चिडून बोलला. तशी शोभा चकित झाली. संसार आहे म्हणजे? तिने न कळून विचारले. म्हणजे मी सहा महिन्यापूर्वी इथेच एका मुलीसोबत लग्न केलं आहे, त्यामुळे आता सतत फोन करून मला परेशान करणं बंद करा. मला वेळ मिळेल तेव्हा करत जाईल मी तुम्हाला फोन. एवढं बोलून स्वप्नीलने फोन ठेवला आणि इथे शोभाला धक्काच बसला. स्वप्नीलने लग्न केलं आणि आम्हाला सांगितलंही नाही. तिने स्वप्नील जे काही बोलला ते सगळं सुभानरावांना सांगितलं आणि त्यांनाही धक्काच बसला. त्यांच्या लाडक्या मुलाने त्यांच्या सर्व आशांवर पाणी फेरलं होतं. म्हातारपणात तर दूर, आताच त्याला त्यांच्यासोबत बोलायला सुद्धा वेळ नव्हता, नाही त्यांची कुठलीही मदत करायला तो तयार होता. आता दोघेही नवरा बायको टाहो फोडून रडू लागले आणि तेवढ्यात त्यांच्या घराचा दरवाजा उघडून मीरा आत आली. सोबत राहुलसुद्धा होता, ज्यांना बघून ते दोघे चकित झाले. आईबाबांना अशा अवस्थेत बघून मीरालाही आश्चर्याचा धक्का बसला आणि ती पटकन त्यांच्याजवळ गेली.
आई बाबा, काय झालं? तुमची ही अवस्था? तिने काळजीने विचारले. तसं शोभाला भरून आलं आणि तिने हुंदका फोडत मीराला मिठी मारली. आता तिने सगळी हकीकत मीराला सांगितली आणि स्वप्नीलबद्दल ऐकून तिलासुद्धा वाईट वाटलं. तो असा वागेल हा विचार तिनेही केला नव्हता. मीरा बाळा, ते सोड. तू आणि जावाई बापू अचानक इथे? आणि तू सुद्धा आईबाबांना विसरली का? किती दिवस झाले आली नाहीस? सुभानराव खालवलेल्या आवाजात म्हणाले. आई बाबा, मी तर तुम्हाला सरप्राईज द्यायला आली होती. तुमची मुलगी आज एका खूप मोठ्या कॉलेजवर प्रोफेसर लागली आहे. हे घ्या, पेढे खा, मीरा म्हणाली. तसे हे दोघेही आश्चर्यचकित झाले. पण बारावीवर तू? बाबा, तुम्ही तर मला फक्त बारावीपर्यंत शिकवलं, पण त्यामुळे मी खूप दुःखी झाले होती. पण तुम्ही राहुलसोबत लग्न करून माझं नशीब बदलवलं. त्यांनी मला पुढे शिकवलं आणि अर्थशास्त्रात पी एच डी करून आज मी या जागी पोहोचले. पण तुमची अशी अवस्था होईल कल्पनासुद्धा केली नव्हती मी. पण आता तुम्ही दोघे काळजी नका करू. तुमची मुलगी आहे ना, आजपासून तुम्ही दोघे माझ्यासोबत राहणार, जिथे तुमची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. मीरा त्यांना दिलासा देत बोलली. तसे शोभा आणि सुभानराव जास्त चकित झाले. तुझ्या घरी? नाही मीरा, आम्ही तुझ्या घरी कसे येऊ शकतो? तिथे जावाई बापू, तुझे सासू सासरे. शोभा बारीक चेहरा करून म्हणाली. मग काय झालं आई बाबा? जेवढं ते घर माझं आहे तेवढंच मीराचं सुद्धा आहे आणि आम्ही दोघेही सारखं कमावतो. मग माझे आई वडील माझ्यासोबत राहू शकतात तर तुम्ही का नाही? जिथे तुम्ही माझ्या भरवशावर जीवन जगणार असा अजिबात विचार करू नका, कारण तुमची मुलगी तिच्या पायावर उभी आहे आता आणि तुमच्या दोघांना सांभाळू शकेल एवढी लायक तर ती आहेच. आणि मी एकटा कमावत असलो तरीही तुम्हीसुद्धा मला माझ्या आईवडिलांसारखेच आहात. त्यामुळे संकोच न करता आमच्यासोबत चला, राहुल म्हणाला. तसा शोभा आणि सुभानरावांच्या डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहू लागले. ज्या मुलाला एवढं शिकवलं, आयुष्यभराची कमाई त्याच्या शिक्षणाला दिली, तो त्यांच्यासोबत साधे दोन शब्द बोलायला सुद्धा तयार नव्हता. त्यांना सांभाळणं तर दूरच. आणि एक मीरा होती जिला लहानपणापासून त्यांनी तुच्छ वागणूक दिली. तिला कधीही तिच्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार दिला नाही. इथपर्यंत की तिची शिकण्याची इच्छा असूनही तिला शिकू दिलं नाही. नेहमी तिला फक्त ओझं समजत राहिले. ती आज खंबीरपणे त्यांच्यासोबत उभी होती आणि कदाचित आता जीवनभर तीच त्यांचा सांभाळ करणार होती.
या विचाराने दोघांनाही अश्रू अनावर झाले आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीवसुद्धा झाली. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.